नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद भरती 2025 करिता सरळ सेवा पदभरती अंतर्गत जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होईल? जे काही नगर परिषद प्रशासनाद्वारे दिनांक 29 मे 2025 रोजी परिपत्रक जारी करण्यात आलेले होतं, त्या परिपत्रकानुसार दिनांक 15 जुलै 2025 रोजी सरळ सेवा पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध होईल असं या ठिकाणी या पत्राद्वारे सांगण्यात आलेलं होतं. परंतु काल कुठल्याही प्रकारची या ठिकाणी सरळ सेवा पदभरती संदर्भाच्या जाहिराती संदर्भात कुठल्याही प्रकारची अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध झालेली नाही. ओके, सो त्या परिपत्रकामध्ये जसं की डेट वाईज मेन्शन करण्यात आलेलं होतं, कंपनीसोबत ॲग्रीमेंट करण्यासंदर्भात सर्व जिल्हाधिकारी कार्यालय यांना दिनांक 15/6/2025 रोजी आदेश जे आहे ते देण्यात आलेली होती किंवा मुदत जी आहे ते देण्यात आलेली होती ॲग्रीमेंट करण्यासंदर्भाची, आणि जाहिरात प्रसिद्ध करण्यासंदर्भात या ठिकाणी एक महिना कालावधी जो आहे तो देण्यात आलेलं होतं. 15/6ला ॲग्रीमेंट आणि 15/7/2025 रोजी सरळसेवा पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करणे. तसेच या जाहिराती अंतर्गत जी काही परीक्षा होईल त्या परीक्षेचा निकाल देखील प्रसिद्ध करण्यासंदर्भाची डेट या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेली होती 30/9/2025. सर्व बाबी आपण गेल्या परिपत्रकामध्ये या ठिकाणी जाणून घेतलेलं होतं. परंतु विद्यार्थ्यांनो पहा, कुठल्याही प्रकारची ऑफिशियल अपडेट जी अजून देखील या ठिकाणी नगर परिषद प्रशासनाद्वारे प्रसिद्ध झालेली नाही सरळसेवा पदभरती संदर्भाच्या जाहिराती संदर्भात. ठीक आहे, या मंथच्या वीकमध्ये, लास्ट वीकमध्ये मे बी या ठिकाणी नगर परिषद प्रशासनाद्वारे ही पदभरतीची जाहिरात येऊ शकते. सन 2023 अंतर्गत सरळसेवा पदभरती झालेली आहे नगर परिषद प्रशासनाद्वारे. त्या पदभरती संदर्भात एक महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी जारी करण्यात आलेलं आहे दिनांक 14 जुलै 2025 रोजी. ते आपण या ठिकाणी थोडंसं जाणून घेऊया काय सांगण्यात आलेलं आहे. विषय पहा, महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गटक परीक्षा 2023 अंतर्गत अतिरिक्त अंतिम निवडसूची प्रतीक्षा यादीतील समाविष्ट दिव्यांग उमेदवारांच्या दिव्यांगत्व वैद्यकीय तपासणीबाबत हे महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. अतिरिक्त प्रतीक्षा यादीमधून अंतिम निवडसूची तयार करण्यात आलेली आहे. ठीक, ओके, सॉरी. पहा या ठिकाणी दिनांक 11 जुलै 2023 रोजीच्या जाहिरातीमध्ये संवर्गनिहाय श्रेणीनिहाय नमूद रिक्त पदांच्या संख्येनुसार सदर परीक्षेतील पात्र उमेदवारांची गुणानुक्रमानुसार सामाजिक व समांतर आरक्षणाचा विचार घेऊन एकूण 8 संवर्गाची भाग 1 प्रारूप निवडसूची आणि भाग 2 अतिरिक्त प्रारूप निवडसूची अर्थात प्रतीक्षा यादीमधून तयार करण्यात आलेली दिनांक 10 जून 2024 रोजी जे काही अधिकृत वेबसाईट आहे त्यावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या यादीनुसार विद्यार्थी मित्रांनो पहा या ठिकाणी जे काही उमेदवार दिव्यांग उमेदवार आहेत त्यांच्या या ठिकाणी मेडिकल फिटनेस तपासणीबाबत या ठिकाणी ही महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र नगर परिषद लेखापाल लेखापरीक्षक भाग 2 अतिरिक्त अंतिम निवड सूचीत प्रतीक्षा यादी समाविष्ट सोबत जोडण्यात आलेली आहेत. या यादीतील दिव्यांग उमेदवारांची त्यांच्या दिव्यांगत्वाबाबतची वैद्यकीय तपासणी करण्याकरिता शासकीय सुट्ट्या वगळून प्रशासकीय इमारत हेड क्लार्क सेक्शन दुसरा मजला सर जे जी समूह रुग्णालय मुंबई या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याबाबत या ठिकाणी शेड्यूल जो आहे तो देण्यात आलेला आहे. दिनांक व वेळ, वैद्यकीय अधीक्षक सर्व या ठिकाणी जे काही ठिकाण आहे त्या बाबी या ठिकाणी इन्क्लुडेड करण्यात आलेल्या आहेत. ओके, सो उमेदवार देखील या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेले आहे. या उमेदवारांनी काय करायचं आहे, त्या दिलेल्या ठिकाणी व्हिजिट करायचं आहे आणि तुमच्या दिव्यांगाबाबतचं जे काही मेडिकल त्या ठिकाणी होईल ते सर्व या ठिकाणी बाबी तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. वैद्यकीय तपासणी अहवाल तुम्हाला सादर करावा लागणार आहे. ठीक आहे, सो हे 4 उमेदवार आहेत, त्यांनी ही तपासणी करून घ्यायचं आहे. ठीक आहे, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे सरळ सेवा पदभरती नगर परिषद अंतर्गत 2023 साली झालेली त्या संदर्भातची. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, या व्यतिरिक्त पदभरती रिलेटेड तुमचे काही प्रश्न असतील तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता आणि माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे आणि नवीन तुम्ही चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूत नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.